नमस्कार मित्रांनो मित्रांनो मकर संक्रांतीच्या दिवशी तब्बल पंचवीस वर्षांच्या दीर्घ अंतरानंतर एक अत्यंत दुर्मिळ आणि शक्तिशाली अमृत सिद्धी योग निर्माण होत आहे. हा काही साधा योगायोग नाही, तर असे दिव्य संयोग असतात जे अनेक वर्षांनंतर एखाद्याच्या जीवनात येतात. या शुभ दिवशी अनेक मंगलकारी योग एकाच वेळी सक्रिय होतील. त्यांचा प्रभाव जरी सर्व बारा राशींवर पडणार असला तरी वृश्चिक राशीच्या जातकांसाठी ही संक्रांत एखाद्या वरदानासारखी ठरणार आहे. कारण मकर संक्रांतीच्या दिवशीच एकादशीचा पवित्र संयोग देखील होत आहे आणि याच दिवशी सूर्यदेव आपल्या उत्तरायण मार्गाची सुरुवात करणार आहेत. जसेच सूर्यदेव उत्तरायण होतील तसतशी त्यांची तेजस्वी ऊर्जा थेट वृश्चिक राशीच्या भाग्याशी जोडली जाईल. याचा स्पष्ट संकेत असा आहे की आतापर्यंत तुमच्या जीवनात असलेले अडथळे, निराशा आणि अंधकार हळूहळू दूर होऊ लागतील. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा काळ जणू दीर्घ अंधाऱ्या सुरंगाच्या शेवटी दिसणाऱ्या प्रकाशासारखा असेल, ज्याची तुम्ही अनेक वर्षांपासून वाट पाहत होतात. सूर्यदेवांच्या विशेष कृपेने तुमचा आत्मविश्वास वाढेल, रखडलेली कामे गती घेतील आणि भाग्य तुमच्या बाजूने काम करू लागेल. ज्या परिस्थितीत तुम्हाला स्वतःला असहाय वाटत होते, तिथूनच आता नव्या संधींचा जन्म होईल. म्हणूनच प्रिय वृश्चिक राशीच्या जातकांनो, ही माहिती शेवटपर्यंत जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण येणारे क्षण तुमच्या जीवनाची दिशा बदलू शकतात. हे संपूर्ण मार्गदर्शन खास तुमच्यासाठी तयार केले आहे, जेणेकरून तुम्ही या दिव्य काळाचा पूर्ण लाभ घेऊ शकाल. सनातन परंपरेत मकर संक्रांतीला केवळ सण मानता आत्मिक शुद्धी आणि पुण्यसंचयाचा महापर्व मानले जाते. या दिवशी सूर्यदेवांची उपासना, पवित्र स्नान आणि दानपुण्य केल्यास जीवनात सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतात आणि या खगोलीय बदलालाच उत्तरायणाची सुरुवात म्हणतात. याच क्षणी सूर्यदेव नवीन ऊर्जेसह संपूर्ण सृष्टीला सकारात्मक दिशेने वळवतात, म्हणूनच या दिवसाला विशेष महत्त्व दिले गेले आहे. सन दोन हजार सव्वीस मध्ये मकर संक्रांतीचा पावन सण चौदा जानेवारी बुधवार या दिवशी साजरा होणार आहे. सूर्यदेव धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करताच खरमासाची समाप्ती होईल आणि विवाह, गृहप्रवेश, मुंडन यांसारख्या सर्व शुभ कार्यांना पुन्हा सुरुवात होईल. या वर्षीची मकर संक्रांती आणखी विशेष मानली जात आहे, कारण या दिवशी अमृत सिद्धी योग, सर्वार्थ सिद्धी योग आणि नवपंचम योग हे तिन्ही योग एकाच वेळी तयार होत आहेत.
याशिवाय तेवीस वर्षांनंतर मकर संक्रांतीला एकादशीचा दुर्मिळ संयोग देखील होत आहे. असा शुभ संयोग यापूर्वी सन दोन हजार तीन मध्ये पाहायला मिळाला होता. म्हणूनच दोन हजार सव्वीसची मकर संक्रांती अत्यंत फलदायी आणि दिव्य मानली जात आहे. या पावन प्रसंगी भगवान विष्णूंची विशेष कृपा वृश्चिक राशीच्या जातकांवर बरसणार आहे. पंचांगानुसार चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सुमारे दुपारी तीन वाजता सूर्यदेव धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतील. यानंतर दानपुण्य आणि सर्व शुभ कार्यांची सुरुवात अत्यंत शुभ फल देणारी ठरेल. आता प्रश्न असा आहे की सूर्याच्या मकर राशीतील प्रवेशामुळे वृश्चिक राशीच्या जातकांच्या जीवनात कोणते मोठे आणि सकारात्मक बदल घडतील? याच रहस्यमय संकेतांना समजून घेण्यासाठी पुढे पाहूया. पुढे जाण्यापूर्वी श्रद्धा आणि विश्वासाने जय सूर्यनारायण भगवान असे लिहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती आपल्या प्रियजनांपर्यंत पोहोचवा. चला तर मग आता जाणून घेऊया वृश्चिक राशीसाठी तयार होणाऱ्या दहा मोठ्या आणि आश्चर्यकारक भविष्यवाण्यांबद्दल. वृश्चिक राशीची पहिली आणि सर्वात मोठी भविष्यवाणी अशी आहे की पंचवीस वर्षांनंतर मकर संक्रांतीला तयार होणारा अमृत सिद्धी योग आणि सूर्यदेवांची विशेष कृपा वृश्चिक राशीच्या जातकांसाठी नव्या सुवर्णकाळाची सुरुवात दर्शवत आहे. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून तुमच्या करिअरशी संबंधित अशा अनेक संधी समोर येतील ज्या तुमच्या मेहनतीला योग्य दिशा देतील. या काळात तुमच्या अपूर्ण स्वप्नांना नवी उंची मिळेल आणि जीवनात पुढे जाण्याचे मार्ग आपोआप खुलत जातील. जे लोक दीर्घकाळ संघर्ष करत होते त्यांना आता आपली क्षमता सिद्ध करण्याची पूर्ण संधी मिळेल. विशेषतः वृश्चिक राशीचे विद्यार्थी या काळात शाळा किंवा महाविद्यालयात पूर्वीपेक्षा अधिक चांगले प्रदर्शन करतील आणि अभ्यासाबद्दल मनात सकारात्मकता निर्माण होईल. करिअरच्या दृष्टीनेही हा काळ तुमच्यासाठी अत्यंत अनुकूल ठरणार आहे. तुम्हाला तुमच्या कामात सुधारणा करण्याच्या आणि पुढे जाण्याच्या अनेक सुवर्णसंधी मिळू शकतात, ज्यामुळे जीवनात सुख आणि समाधान वाढेल. मानसिक तणाव हळूहळू कमी होईल आणि तुम्ही स्वतःला पूर्वीपेक्षा अधिक आत्मविश्वासाने भरलेले अनुभवाल. सूर्यदेवांच्या कृपेने तुमच्या नोकरीत बदल होण्याचे किंवा वेतनात अचानक वाढ होण्याचे प्रबळ संकेत आहेत. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कार्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या मेहनतीचे मनापासून कौतुक करतील. काही जातकांना अधिक चांगल्या आणि प्रतिष्ठित कंपनीत काम करण्याची संधीही मिळू शकते. या काळात विद्यार्थ्यांना त्यांच्या मेहनतीनुसार पूर्ण आणि समाधानकारक परिणाम मिळतील. ज्यांना दीर्घकाळ योग्य दिशा मिळत नव्हती त्यांच्या प्रयत्नांना आता यश येऊ लागेल. अनेक विद्यार्थ्यांसाठी इच्छित कॉलेज किंवा संस्थेत प्रवेशाचे मजबूत योग तयार होत आहेत.
अभ्यासासाठी तुम्हाला सध्याच्या ठिकाणाहून दुसऱ्या शहरात किंवा प्रदेशात जाण्याची संधीही मिळू शकते, जी पुढे तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरेल. जे लोक वकिली, चार्टर्ड अकाउंटन्सी, टॅक्स अकाउंट्स किंवा संबंधित क्षेत्रात कार्यरत आहे, त्यांच्या करिअरमध्ये लक्षणीय प्रगती दिसून येईल. तुमच्या उत्पन्नात अचानक सुधारणा होऊ शकते आणि तुम्ही तुमच्या पैशांचा उपयोग योग्य तसेच भविष्य सुरक्षित करणाऱ्या योजनांमध्ये करण्याचा निर्णय घेऊ शकता. सूर्यदेवांच्या स्थितीत होणारा हा सकारात्मक बदल तुमच्यासाठी विशेष फलदायी ठरेल. त्यांच्या कृपेने तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी कराल आणि प्रत्येक जबाबदारी शिस्त व समर्पणाने पार पाडाल. याचा थेट फायदा असा होईल की तुमच्या कामाचे कौतुक होईल आणि तुम्हाला पूर्ण श्रेय दिले जाईल. या काळात तुमच्या मानसिक चिंता हळूहळू कमी होतील आणि मन पूर्वीपेक्षा अधिक शांत व संतुलित राहील. करिअरच्या दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी अत्यंत अनुकूल ठरणार आहे. विशेषतः चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस ते बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दरम्यानचा काळ तुमच्या व्यावसायिक जीवनात नवीन उंची गाठण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरू शकतो. वृश्चिक राशीची दुसरी मोठी भविष्यवाणी अशी की चौदा जानेवारीपासून सूर्यदेवांच्या गतीत होणारा बदल आर्थिक दृष्टीने तुमच्यासाठी अत्यंत शुभ संकेत घेऊन येत आहे. जसेच सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतील तसे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होऊ लागेल. याचा थेट परिणाम तुमच्या व्यावसायिक आणि वैयक्तिक जीवनातील आनंदावर दिसून येईल. या काळात सूर्यदेवांच्या कृपेने तुमचे दिवस सुखद आणि मंगलमय होत जातील. धनाशी संबंधित विषयांमध्ये तुम्हाला सातत्याने सकारात्मक परिणाम दिसून येतील आणि या संपूर्ण महिन्यात कोणत्याही मोठ्या अडथळ्याचा किंवा समस्येचा सामना करावा लागणार नाही. नवीन परिस्थिती तुमच्या बाजूने तयार होतील आणि प्रगतीचे असे मार्ग खुलतील ज्यांची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत तयार होऊ शकतात, ज्यामुळे नियमित आणि स्थिर कमाईचे योग अधिक मजबूत होतील. कामाच्या ठिकाणी जितक्या अधिक एकाग्रतेने आणि समर्पणाने तुम्ही काम कराल, तितके मोठे यश तुमच्या पावलांना स्पर्श करेल. हा काळ मेहनत करणाऱ्यांना पूर्ण फळ देणारा आहे. काही जातकांना या काळात देशविदेशाशी संबंधित व्यावसायिक प्रवासाची संधी मिळू शकते, जी भविष्यासाठी अत्यंत लाभदायक ठरेल. जानेवारी महिन्यात सूर्यदेवांची स्थिती तुमच्या व्यापार आणि कामकाजासाठी विशेषतः शुभ ठरणार आहे. वरिष्ठांचा सल्ला आणि मार्गदर्शन तुमच्यासाठी वरदानासारखे ठरेल आणि योग्य निर्णय घेण्यास तुम्हाला मोठी मदत होईल. चौदा जानेवारीनंतर सूर्यदेवांच्या विशेष कृपेने तुमच्या जीवनात धन आणि संपत्ती वाढण्याचे प्रबळ योग तयार होत आहेत.
गुंतवणुकीशी संबंधित विषयांमध्येही तुम्हाला लाभ मिळण्याचे संकेत आहेत आणि धन वाढवण्याचे नवे मार्ग खुलू शकतात. वृश्चिक राशीची तिसरी महत्त्वाची भविष्यवाणी अशी की चौदा जानेवारीला सूर्यदेव आपली गती बदलत मकर राशीत प्रवेश करताच वृश्चिक राशीच्या जातकांच्या कौटुंबिक आणि प्रेम जीवनात आनंददायी बदल दिसून येतील. हा काळ तुमच्या घरपरिवारासाठी दिलासा आणि आनंद घेऊन येणारा ठरेल. कुटुंबाकडून अशी एखादी शुभ बातमी मिळू शकते जी तुमचे मन आनंदाने भरून टाकेल. जे जातक दीर्घकाळ घरगुती तणाव किंवा आपसी मतभेदांशी झुंज देत होते त्यांच्यासाठी हा काळ संतुलन आणि शांतता घेऊन येईल. दाम्पत्य जीवनात मधुरता वाढेल आणि हा काळ तुमच्या नात्यासाठी संस्मरणीय ठरू शकतो. प्रेमसंबंधात असलेले लोक आपल्या मनातील भावना खुल्या मनाने व्यक्त करू शकतील आणि एकमेकांसोबत रोमॅन्टिक क्षणांचा भरपूर आनंद घेतील. या काळात तुम्हाला जीवनसाथीसोबत खोल भावनिक जिव्हाळा जाणवेल, ज्यामुळे नात्यात समजूतदारपणा आणि आपुलकी वाढेल. तुम्ही एकमेकांच्या विचारांचा आदर कराल, एकमेकांना स्पेस द्याल आणि हेच संतुलन तुमचे कौटुंबिक जीवन अधिक मजबूत करेल. चौदा जानेवारीनंतरचा काळ वैवाहिक जीवनासाठी विशेषतः अनुकूल मानला जात आहे. घरात नव्या सदस्याच्या आगमनामुळे आनंदाचे वातावरण निर्माण होऊ शकते. जे लोक दीर्घकाळ प्रेमसंबंधात आहेत त्यांच्यासाठी विवाहाचे योगही तयार होताना दिसत आहे. ज्या महिलांना कुटुंब वाढवण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी हा काळ मातृत्व सुखाची शक्यता घेऊन येऊ शकतो. अविवाहित जातकांसाठीही ही अवधी अत्यंत शुभ ठरणारी आहे. या काळात तुमची भेट अशा व्यक्तीशी होऊ शकते जी पुढे जाऊन तुमचा खरा जीवनसाथी ठरू शकते. ज्यांचे वैवाहिक जीवन मागील काही काळापासून कठीण परिस्थितीतून जात होते त्यांच्यासाठीही परिस्थिती हळूहळू सुधारू लागेल. कोर्टकचेऱ्या किंवा जुन्या कायदेशीर प्रकरणांमध्येही तुमच्या बाजूने सकारात्मक निर्णय येण्याचे संकेत आहेत. जे जातक दीर्घकाळ स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची योजना करत होते त्यांच्यासाठी हा काळ अनुकूल ठरू शकतो. वृश्चिक राशीची चौथी भविष्यवाणी अशी की हा काळ शिक्षणाशी संबंधित जातकांसाठी सकारात्मक संकेत घेऊन येत आहे. सूर्यदेवांच्या कृपेने जे लोक नोकरी किंवा करिअरशी संबंधित परीक्षांची तयारी करत आहेत त्यांनी या काळात अधिक मेहनत करणे आवश्यक ठरेल. जितकी प्रामाणिक मेहनत कराल तितके यश निश्चित होत जाईल. या काळात केलेले प्रयत्न पुढे मोठे फळ देतील.
जे जातक दीर्घकाळ परदेशात जाऊन उच्च शिक्षण घेण्याची योजना करत होते, त्यांच्यासाठी हा काळ संधींचे दरवाजे उघडू शकतो. शिक्षणासाठी परदेशात जाण्याचे स्वप्न आता प्रत्यक्षात उतरू शकते, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या भविष्याला आणि करिअरला नवी दिशा देता येईल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ अत्यंत महत्त्वाचा आहे. आळस आणि टाळाटाळ यापासून दूर राहा आणि अभ्यासावर पूर्ण लक्ष केंद्रित करा. सातत्य आणि शिस्तीने पुढे गेल्यास सकारात्मक परिणाम मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. या संपूर्ण काळात सूर्यदेवांची विशेष कृपा तुमच्यावर राहील, जी तुमचा आत्मविश्वास अधिक मजबूत करेल. वृश्चिक राशीची पाचवी भविष्यवाणी अशी की चौदा जानेवारीपासून आरोग्याच्या दृष्टीने हा काळ मिश्र फळ देणारा ठरू शकतो. काही बाबतीत तुमच्या आरोग्यात सुधारणा दिसून येईल, तर काही जातकांना जुन्या समस्या पुन्हा त्रास देऊ शकतात. जर एखाद्या जुन्या आजाराची लक्षणे जाणवत असतील तर दुर्लक्ष करू नका आणि वेळेवर डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या. या काळात दिनचर्या आणि जीवनशैलीकडे विशेष लक्ष देणे अत्यंत आवश्यक आहे. वेळेवर झोपणे, वेळेवर उठणे आणि आहारात संतुलन राखणे तुमचे आरोग्य चांगले ठेवेल. जर एखादी शारीरिक समस्या वारंवार त्रास देत असेल तर तिच्यावर योग्य उपचार करणे गरजेचे आहे, अन्यथा भविष्यात त्रास वाढू शकतो. आरोग्याकडे दुर्लक्ष करणे तुमच्यासाठी नुकसानकारक ठरू शकते. तसेच या काळात वाहन चालवताना विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. नशेत वाहन चालवणे टाळा आणि वाहतूक नियमांचे पालन करा, कारण छोटीशी चूकही मोठे नुकसान करू शकते. वृश्चिक राशीची सहावी महत्त्वाची भविष्यवाणी पुढे येत आहे. चौदा जानेवारी रोजी सूर्यदेवांच्या गतीत होणारा बदल वृश्चिक राशीच्या जातकांसाठी सकारात्मक परिणामांचे संकेत देत आहे. या काळात तुम्हाला विविध प्रकारच्या गुंतागुंती आणि समस्यांपासून दिलासा मिळू शकतो. मात्र अपेक्षित यश मिळवण्यासाठी सुरुवातीपासूनच वेळ, पैसा आणि ऊर्जा यांचे योग्य व्यवस्थापन करणे अत्यंत आवश्यक ठरेल. चौदा जानेवारीनंतरच्या पहिल्या आठवड्यात करिअर किंवा व्यवसायाशी संबंधित कारणांमुळे तुम्हाला लहान किंवा लांब प्रवास करावा लागू शकतो. हा प्रवास केवळ सुखच ठरणार नाही, तर तुमच्यासाठी लाभदायक संधीही घेऊन येईल. या काळात काही प्रभावशाली आणि अनुभवी व्यक्तींशी तुमचा संपर्क होईल, ज्यांच्या मदतीने पुढे जाऊन तुम्ही फायदेशीर योजनांशी जोडले जाऊ शकता. व्यवसायाशी संबंधित जातकांना या काळात अपेक्षेपेक्षा अधिक नफा मिळण्याचे संकेत आहे.
तसेच नोकरी करणाऱ्या लोकांसाठीही अतिरिक्त उत्पन्नाचे स्रोत तयार होण्याची दाट शक्यता आहे, ज्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होईल. तथापि चौदा जानेवारीनंतरचा मधला काळ करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने थोडा आव्हानात्मक ठरू शकतो. या काळात तुम्हाला तुमच्या सोयीच्या मर्यादांबाहेर जाऊन अधिक मेहनत करावी लागू शकते. काही परिस्थिती तुमची मानसिक परीक्षा घेऊ शकतात, पण घाबरण्याची आवश्यकता नाही. तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीराम भगवान.